कलकत्ता येथील महिला डॉक्टर बलात्कार आणि हत्या प्रकरणाच्या निषेधार्थ SANGLI शिकाऊ डॉक्टर रस्त्यावर मोर्चा काढून केला निषेध. कलकत्ता येथे घडलेल्या डॉक्टर युवतीच्या बलात्कार आणि हत्येच्या निषेधार्थ SANGLI त R R Patil homeopathic medical college of institute आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यांच्या वतीनं मोर्चा काढून कलकत्ता येथील घटनेचा निषेध नोंदवण्यात आला. बायपास रोडवरील आर आर पाटील इन्स्टिट्यूट येथून त्या मोर्चाला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर बायपास रोड मार्गे कॉलेज कॉर्नर येथे या मोर्चाची सांगता करण्यात आली. या मोर्चामध्ये आर आर पाटील होमिओपॅथी शिक कॉलेजच्या शिकाऊ विद्यार्थ्यांनी आणि विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यामध्ये हातात निषेध असणारे फलक फडकावत शिकाऊ मेडिकलच्या विद्यार्थ्यांनी कलकत्ता येथील घटनेचा जोरदार निषेध केला. We want justice, नराधमांना शिक्षा झालीच पाहिजे अशा घोषणा शिकाऊ विद्यार्थ्यांनी यावेळी दिल्या. या मोर्चातील घोषणांनी मोर्चा मार्गावरील परिस्थिती दणाणून सोडलेला होता. कलकत्ता येथील घटनेतील आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी आणि अशा नराधमांना जरब बसावी आणि महिला डॉक्टरांना सुरक्षा व्यवस्था द्यावी अशी मागणी यावेळी शिकाऊ महिला डॉक्टरांनी केली आहे.
अ, नमस्कार, मी वैष्णवी देशपांडे. मी fourth year B H M एसची आहे. Honourable R R Patil homeopathic medical कॉलेजमध्ये मी शिकत आहे. अ, जे कोलकात्यामध्ये अ, घडलेली घटना आहे, तर त्याच्या निषेधार्थ आम्ही आज मोर्चा काढत आहे आणि अ, त्या तिथल्या गुन्हेगारांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी अ, यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत आणि अ, सरकारने काहीतरी याची दखल घ्यावी आणि याच्यावरती अ, काहीतरी ॲक्शन घेऊन अ, त्याच त्याचा गुन्हेगारांना शिक्षा द्यावी, हाच आमचा हेतू आहे. त्यासाठी आम्ही मोर्चा काढत आहे. अ, अनेक ठिकाणी नाईट शिफ्टला महिला डॉक्टर काम करत असतात, तर त्यांच्या सुरक्षितेसाठी त्यांना सेपरेट रूम वगैरे हवी आणि अ, काय अ, त्यांच्या त्यांची सिक्युरिटी असणं हे पण गरजेचं आहे. अ, तर त्यासाठी पण अ, व्यवस्थित अ, सुव्यवस्था केली पाहिजे.
नमस्कार, मी तृप्ती कलकुंबे, honourable R R Patil homeopathic मेलि मेडिकल कॉलेजमधून मी बोलते आहे. नऊ ऑगस्ट रोजी ज आर जे कार हॉस्पिटल कोलकाता येथे ज जो काही घ घ जी घटना घडली, ज्या महिला महिले महिला डॉक्टरवरती बलात्कार झाला, त्याच्यासाठी त्या घटनेसाठी निषेधार्थ आमच्या कॉलेज क कडून हा मोर्चा काढण्यात आला आहे. त्या घटनेचे निषेधार्थ हा काढण्यासाठी मोर्चा काढण्यात आला आहे आणि जी घटना घडली त्याच्यातून सरकारने काहीतरी काम करून सगळ्या डॉक्टर्सना प्रोटेक्शन दिलं पाहिजे अशी आमची मागणी आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.